हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार. तर मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवाराच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आई महालक्ष्मी तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद, चांगलं आरोग्य, सौभाग्य आणो हीच मी आई महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या एका व्हिडिओला. तर आजचा व्हिडिओ आपला गुरुवार स्पेशल व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओला कनेक्ट राहा. मी कशी पूजा मांडते, कशी पूजा करते सुद्धा नक्की बघा. खूप छान पूजा होणार आहे. तर सकाळी सकाळी छान असं सगळं आवरून झालेलं आहे आणि डेली रुटीनला माझी सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर आरव गेलेला आहे स्कूलला, त्याचे पप्पा सुद्धा ऑफिसला गेले. त्यानंतर मग मी बाहेरचं उंबरठ्याचं लेपन वगैरे केलं, सगळं व्यवस्थित क्लीन करून. त्यानंतर देवपूजा सुद्धा झालेली आहे. आता सगळं आवरून झालंय आणि आता सगळं निवांत झालंय आणि आता छान असं मस्त पूजा मांडणार आहे मी. तर मी कशी पूजा करते हे नक्की बघा, व्हिडिओला शेवटपर्यंत कनेक्ट राहा. तर कोणी ताई नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप छान छान आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी रोज आणणार आहे, तर नक्कीच कनेक्ट राहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मग सुरुवात करते मी माझ्या व्हिडिओला. आणि आमचा विरांश सुद्धा तुम्हाला हाय बोलतोय. हाय बोल बच्चा. तर हाय. तर विरांशचा बर्थडे, तर आता बर्थडे प्रिपरेशन सुद्धा चालू आहेत आणि बर्थडेचे सगळे व्हिडिओ सुद्धा येणार आहे तुमच्यापर्यंत. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आमच्या वीरूची मस्ती कशी करतो वीरू ते बघा. तर सांग फ्रेंड्सला चॅनलला सबस्क्राईब करा, सांग सबस्क्राईब करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू.
गुरुवार म्हटलं ना तर सर्वात आधी मग मला करायचं असतं ते हळदीचं लेपन उंबरठ्याला. तर त्यासाठी छान असा उंबरठा वगैरे पुसून घेतला आणि आता हळदीचं लेपन करेल. तर हळदीचं लेपन कसं बनवते मी, तर हळदीच्या पाण्यामध्ये म्हणजे हळद आणि पाणी प्लस त्यात गुलाबजल आणि गोमूत्र टाकून छान असं पातळसर मी एक मिश्रण बनवते, पेस्ट बनवते आणि मग ती दरवाजाच्या उंबरठ्याला खूप छान अशी चिकटून राहते, बघू शकता तुम्ही. तर जी कुयरी मी मीशोवरून ऑर्डर केलेली होती तर तीसुद्धा आजपासून मी वापरायला सुरुवात करणार आहे, कारण आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि देवी आईला सर्वात आधी हळदी कुंकू देऊन मग त्या कुयरीचासुद्धा आता मी वापरायला सुरुवात करणार आहे. तर त्या कुयरीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर खूप छान क्वालिटीची कुयरी मी रिसीव्ह केलेली आहे.
तर कुयरी हेवीसुद्धा आहे आणि मटेरियलसुद्धा खूप छान आहे. तर नक्कीच जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकतात. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. छान असं तर ना सर्वात आधी मी इथे हळदीचं लेपन करून घेतलं आणि नंतर मग रांगोळी काढून घेतली. तर हळदीचं लेपन जर अशा पद्धतीने आपण पेस्ट बनवली ना तर उंबरठ्याला खूप छान चिटकतं आणि लवकर वाळतंसुद्धा. तर हळदीचं लेपन करून मग लगेच रांगोळी काढून घेतली, तितक्यात हळदीचं लेपन वाळेलसुद्धा. आणि छान अशी छोटीशी मस्त सुंदर रांगोळी काढली आणि उंबरठ्याजवळसुद्धा रांगोळी काढली. नंतर मग कुंकवाने स्वस्तिक काढली, 5 बोटं लावली दरवाजाला आणि बघा खूप सुंदर अशी रांगोळी माझी इथे रेडी झालेली आहे काढून. आणि हे सगळं आपण ना केलंच उंबरठा खूप स्वच्छ आणि नीटनेटका आणि सुशोभित असतो, तिथे लक्ष्मीचा वास अखंड राहतो.
घराचं प्रवेशद्वार आणि
त्यामुळे ना सगळ्या आपल्या लेडीजने घरातल्या हे कामं आवर्जून केलेच पाहिजे आपल्या घरात लक्ष्मीचा वास अखंड राहण्यासाठी. तर त्यानंतर ना मी आता आई महालक्ष्मीसाठी प्रभावळ बनवते आंब्याच्या पानाची, किंवा तुम्ही त्याला मखरसुद्धा म्हणू शकता. तर सिंपल असं कार्डबोर्ड शीट मी कापून घेतला कार्डबोर्ड आणि त्यानंतर मग त्याला छान असं आंब्याची पानं स्टेपल करून घेतली आणि जे मी फ्लावर्स आणले होते काल, फुलं आणले होते, तर ते छान असं सेलोटेपने लावून घेतले. तर खूप छान अशी पटकन बनणारी ही प्रभावळ आहे आणि नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करू शकतात. खूप छान आणि असं अट्रॅक्टिव्ह अशी पूजा दिसते आपली आणि आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं. आपण देवी आईला आपल्या हाताने जर काही बनवून सजवत असू तर आपल्यालासुद्धा एक समाधान मिळतं त्या गोष्टीचं आणि आपल्यालासुद्धा खूप छान फील होतं. तर त्यानंतर मग आता पूजेसाठी लागणारी सगळी तांब्याची पितळीची भांडी स्वच्छ करून घेतली. तर ज्या दिवशी गुरुवार असतो ना त्या दिवशी थोडीशी घाईघाई होते कामाला, कारण बरीचशी कामं आपल्याला करायची असतात त्यामुळे. तर भांडी वगैरे घासून झाली आणि आता मावशी आल्या होत्या फरशी पुसण्यासाठी. तर फरशी पुसताना दर गुरुवारी तरी आवर्जून आपण खडे मिठाचा आणि हळदीच्या पाण्याने जर फरशी पुसली ना तर निगेटिव्हिटीसुद्धा जाते आणि आपल्या घरातले जे सायंटिफिक रिझनसुद्धा आहे त्यामागचं, जे बॅक्टेरिया जर्म्स असतात ते सुद्धा मरतात. तर त्याच्यामुळे नक्कीच आपण हळदीचं पाणी आणि मिठाने जर आपण घर फरशी पुसली ना तर खूप चांगलं त्याचे प्रभावसुद्धा आहेत आणि फायदेसुद्धा आहेत. त्यानंतर मग आता दरवाजा स्वच्छ पुसून घेते आणि दरवाजावरसुद्धा स्वस्तिक काढते, कारण दरवाजावर स्वस्तिक काढणं शुभ मानलं जातं. तर जिथे आपण तर मग आहे ना हे सगळं झाल्यानंतर दरवाजाची आपण हळदी कुंकूने पूजा करायची. जिथे आपण पावलं लावलेली असतात ना तर तिथे हळदी कुंकू व्हायचे. दरवाजाच्या मध्यभागीसुद्धा हळदी कुंकू वाहून आपल्याला दरवाजाची पूजा करायची. नंतर त्यावर धूपदीप ओवाळायचा आहे आणि दरवाजाला मनोभावे नमस्कार करायचा आहे. तर दरवाजात सर्वात आधी लक्ष्मी आपली येत असते, त्याच्यामुळे ह्या सगळ्या पूजा करणं खूप गरजेचं असतं, आवश्यक असतं. तर त्यामुळे हे नक्की करत जा. त्यानंतर आता करायची तुळशीची पूजा. मग आता सूर्याची पूजा करून सूर्याला अर्घ्य देते आणि मग तुळशीची सुद्धा पूजा करते.
तर गुरुवारी तरी आपण तुळशीला पाणी घातलं गेलं पाहिजे आणि तुळशीची पूजासुद्धा झाली पाहिजे. तसं तर रोजच पाणी घालतो आपण तुळशीला, तुळशीची पूजा करतो आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये जर आपण केल्या तर खरंच खूप चांगलं असतं आपल्यासाठी. त्यानंतर मग आता गजानन महाराजांचा फोटो छान असा स्वच्छ पुसून घेते आणि मग महाराजांना जो हार आणला होता मी तर तो आता हार लावते. तर बघा आज खूप छान असा पिवळ्या कलरचा हार मला मिळालेला होता. तर पिवळ्या शेवंतीचा हार मिळाला होता. नॉर्मली व्हाईट शेवंतीचा येतो, पण मला आज पिवळ्या शेवंतीचा मिळाला आणि खूप सुंदर असा हार दिसत होता. तर हार वगैरे लावला आणि अगरबत्ती दिवा ओवाळला. त्यानंतर मग आता छान असं बाप्पांची सुद्धा माझी पूजा झालेली बघू शकता तुम्ही इथे.
तर आता पूजेला सुरुवात करते. तर पूजेला सुरुवात करण्याआधी सगळ्या गोष्टी ज्या पूजेला लागणार होत्या त्या सगळ्या आधी काढून घेतल्या आणि नंतर मग पूजा मांडते. म्हणजे जर असं आपण जर करून ठेवलं ना आधी सर्व प्रिपरेशन तर मग आपल्याला उठ उठ बस बस होत नाही, व्यवस्थित अशी पूजा पण मांडली जाते आणि छान अशी पूजा सुद्धा होते. तर बघा आता हे सगळं साहित्य काढून ठेवलेलं आहे मी आणि हळदी कुंकवाचं ताट, मखर, कवड्या, ज्या ज्या पूजेला वस्तू लागणार आहे ते सगळं काढून ठेवलेलं आहे आणि आता पूजा मांडते. तर चला तर मग वेळ न वाया घालता आपण सुरुवात करूया व्हिडिओला.
तर नेहमीप्रमाणे पूजेला सुरुवात करताना सर्वात आधी जर जागा स्वच्छ पुसून घ्यायची, त्यावर स्वस्तिक काढायची, स्वस्तिकेवर हळदी कुंकू फूल अक्षता ठेवायचं. त्यानंतर पाटाची मांडणी करायची, पाटावर छान असं वस्त्र अंथरायचं आणि बघा इथे अष्टदल कमल काढून घेतलं मी पिवळ्या तांदळाने. जर जो तांदूळ आपण पहिल्या गुरुवारी वापरलेला असतो ना तोच तांदूळ आपल्याला चारही गुरुवार वापरायचा असतो. त्यामुळे तो तांदूळ एका स्वच्छ डब्यात, जो कोरडा डबा असतो त्यात भरून ठेवायचा आणि तोच तांदूळ आपल्याला चारही गुरुवारांना वापरायचा. त्यानंतर कलश भरला, कलशात सुपारी, रुपया, हळदी कुंकू, नाणं टाकलं. त्यानंतर मग कलशाला स्वस्तिक काढून कुंकवाची 5 बोटं लावली, त्यावर पत्री ठेवली आणि नंतर मग कलशाला वस्त्र नेसवून घेतलं, वस्त्र घालून घेतलं आणि वस्त्र घालून आपल्याला सगळे दागिने घालून घ्यायचे असतात. आणि त्यानंतर मग आपल्याला नारळाला मुखवटा बांधून नारळ ठेवायचा असतो कलशावर. जर आपण नारळ आणि मुखवटा घातल्यानंतर दागिने जर घातले ना तर मग ते प्रॉब्लेम होतो आपल्याला जरा, त्यामुळे सर्व हे दागिने आधीच घालून घ्यायचे. तर बघा आज मी ना सगळी टेम्पल ज्वेलरी आईला घालणार आहे. दर गुरुवारी ना मी वेगवेगळ्या ज्वेलरी घालणार आहे, तर खूप छान असं वाटतं आपल्याला. आणि मुखवटीसुद्धा ना दर गुरुवारी मी वेगवेगळ्या पद्धतीने घालणार आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करणार आहे. वस्त्रसुद्धा, मुखवटा, कधी ज्वेलरी. तर खूप छान अशी पूजा होते आणि आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं ते बघायला. डोळे दिपणारं ते सगळं आईचं स्वरूप असतं. आणि आई अंबाबाईला छान अशी सोन्याच्या मण्यांची नथ घातलेली आहे. तर बघू शकतात खूप छान सुंदर असं आईचं स्वरूप इथे खुललेलं आहे आणि किती छान दिसते आई अंबाबाई. आणि जो नारळ आपण कलशावर ठेवलेला असतो ना तो सुद्धा आपल्याला चारही गुरुवारांना सेम नारळ वापरायचा आहे. तर त्यानंतर बघा छान असं आपल्याला कलश आपण इथे रेडी करून ठेवलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. ही पूजा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे सर्वात आधी इथे तांदूळ ठेवले, त्यावर दिवा ठेवला आणि दिवा प्रज्वलित करून घेतला. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू फूल अक्षता व्हायच्या आहेत. दिव्याला छान असं नमस्कार करायचा आहे आणि नंतर मग आपली जी कलश आपण मांडलेला होता, भरलेला होता, तर तो जे अष्टदल कमल काढलं होतं ना त्यावर ठेवायचा आहे. तर कलशाला आधी मी छान असं म्हणजे देवीला आधी ना मी छान असा गजरा वगैरे लावून घेते. आणि बघा किती सुंदर अशी आपण आपली देवी आई दिसते, तुम्ही बघू शकता. आणि जो नारळ असतो ना तर तो पाण्यातच ठेवायचा, म्हणजे तो नारळ छान असा राहतो. आणि ते पाणी आपण ना दररोज बदलत जायचं आहे, तर म्हणजे नारळाला तडासुद्धा जात नाही. आणि बघा जी प्रभावळ बनवलेली होती ना मी, जो महिरप किंवा मग तुम्ही त्याला हे पण म्हणू शकता आपला मखर, तर तो मखर बघा लावला ना मी देवी आईला, तर किती छान आईचं रूप खुललेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप सुंदर दिसते आई अंबाबाई. तर बघा असं वाटतंय ना जणू खरंच मी आईच्या अगदी साक्षात आई महालक्ष्मीच्या समोरच उभी आहे. तर किती छान आणि मस्त माझ्या देवी आईचं स्वरूप इथे खुललेलं आहे. आणि ते जो मखर लावलेला होता ना तोच खूप जास्त उठून दिसत होता. आणि बघा आई अंबाबाई किती छान लाल आणि हिरव्या वस्त्रामध्ये सजलेली आहे. तिचं रूप बघा किती सुंदर, गजरे, नथ आणि जी टेम्पल ज्वेलरी ना तिच्यात तर खूपच अविश्वसनीय आणि अलोभनीय दृश्य आईचं दिसतंय, खूप छान दिसते आई. तर दर गुरुवारी ना वेगवेगळ्या ज्वेलरी आणि वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र, वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे, म्हणजे दोनच मुखवटे आहेत आणि दोनच टाईपचे वस्त्र आहेत, पण वेगवेगळ्या प्रकाराने मी ते नेसवणार आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची पूजा मांडणार आहे. म्हणजे ते तुम्हाला सुद्धा दिसायला खूप छान दिसेल आणि खूप मस्तसुद्धा वाटेल मला सुद्धा पूजा करायला.
पाहत असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल
तर म्हणून ना माझे व्हिडिओ तुम्ही ना तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर खूप छान छान पद्धतीने मी पूजा मांडणार आहे आणि खूप वेगवेगळ्या पद्धतीने आई अंबाबाईचं स्वरूप तुमच्यासमोर आणणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर बघा जे जे लक्ष्मी मातेचे फोटोज वगैरे होते ते ठेवले, नंतर गजलक्ष्मी ठेवली, नंतर हळद घंटा, परत आपलं जे शंख असतं ते सगळी मांडणी केली त्याची, पोथीसुद्धा ठेवली. आणि नंतर मग जे फळं असतात आपले ते फळांचासुद्धा नैवेद्य देवीला अर्पण केला. आणि मग आता हळदी कुंकू स्वतःच्या कपाळाला लावून आचमन करून पूजेला सुरुवात करते. म्हणजे गणपती बाप्पांचा अभिषेक करते सर्वात आधी. तर गणपती बाप्पांचा अभिषेक करताना आपल्याला ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला अथर्वशीर्ष येत असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे म्हणू शकता, किंवा जर वक्रतुंड महाकाय हा मंत्र जर येत असेल तर तो सुद्धा म्हणू शकतात. मग जोड पान असतं विड्याचं, त्याच्यावर छान असं तांदूळ वगैरे ठेवून बाप्पांची स्थापना केलेली आहे. आणि त्यानंतर बाप्पांना धूप, दीप, अक्षदा, फूल, गंध वगैरे ओवाळून घ्यायचा आहे. बाप्पाचा आवडता खाऊ म्हणजे बाप्पाचा प्रसाद गूळ आणि खोबरं बाप्पाला अर्पण करायचं आहे आणि बाप्पाचा मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर मागच्या गुरुवारी आपण जे श्रीयंत्र स्थापन केलेलं होतं तर त्याचासुद्धा इथे मी अभिषेक करून घेते. तर याचा आज मला कुंकुमार्चनसुद्धा करायचं आहे. तर बघा अभिषेक करताना आपण ओम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जाप करायचा आहे, किंवा श्रीसूक्तसुद्धा म्हणू शकता तुम्ही जाप करताना. तर बघा छान असं मी पाणी, दूध, हळदी कुंकवाचं पाणी, फुलांच्या वर्षावाने छान असा अभिषेक केलेला आहे श्रीयंत्राचा.
आणि श्रीयंत्राचा अभिषेक कसा करावा, श्रीयंत्र का स्थापन करावं, श्रीयंत्र देवघरात असण्याचे काय फायदे असतात, हा सगळा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे आणि याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
यंत्र
जर तुम्ही नवीन श्रीयंत्र आणत असाल आणि तुम्हाला ते स्थापन करायचं असेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल तो आणि सगळी माहितीसुद्धा मिळेल. तर हे बघा, सगळी अशी पूजा केल्याने ना आपल्या घरात छान असे सात्विक भाव येतात आणि घराचं जे वातावरण शुद्धी होते आणि घरात खूप छान अशा पॉझिटिव्ह वाईब्स येतात, सगळीकडे छान अशी सकारात्मक ऊर्जा संचारते आणि त्यामुळे ना आपल्या घरामध्ये जे ॲक्टिव्हिटी आहे तर ते सगळं निघून जातं आणि खूप छान असं वातावरण तयार होतं, वातावरण निर्मिती खूप मस्त प्रसन्न राहते. तर त्याच्यामुळे ना अशा पूजा होणंसुद्धा महत्त्वाचं असतं घरामध्ये आणि ह्या पूजा छान अशा पद्धतीने करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे काय होतं ना, आपल्या मनाला तर प्रसन्न वाटतंच, पण जो बघणारा आहे, जे घरातल्या ज्या वाईब्स असतात, ज्या लहरी असतात, सात्विक लहरी म्हणतो आपण त्याला, तर त्यासुद्धा खूप जास्त आपल्या जीवनावर प्रभावशाली ठरतात. त्याचा खूप जास्त छाप आपल्या आयुष्यावर पडत असते, जीवनात पडत असते. त्यामुळे घरात अशा पूजासुद्धा होणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर बघा, छान अशी इथे देवी आईची सगळी पूजा वगैरे झालेली आहे. तर गजलक्ष्मी, कवड्या, तसंच शंख वगैरे सगळी पूजा करून घेतलेली आहे. कवड्या, श्रीयंत्र, देवी आईचा कलश, फोटो, पोथी आणि त्यानंतर छान अशी मी ओटी भरून घेतली आहे देवी आईची. तर ही ओटी ना मी मागच्या गुरुवारी जी भरली होती तीच ओटी भरलेली आहे. तर ही ओटी आपण चारही गुरुवार भरू शकतो आणि नंतर मग एखाद्या सवाष्णीलासुद्धा आपण ती ओटी भरून देऊ शकतो. मग सगळं झालं, त्यानंतर मग मी कथा वाचली. कथा वाचून झाल्यानंतर मस्त देवी आईची आरती वगैरे केली आणि खूप छान बघा किती मस्त वातावरण निर्मिती झालेली घरामध्ये, सगळीकडे छान असं लक्ष्मीमय वातावरण झालेलं आहे. आणि आज छान असं मस्तपैकी पारायणसुद्धा चाललेलं आहे. तर खूप मस्त गजानन महाराजांचं पारायण, स्वामी सारामृत आणि परत मग आई महालक्ष्मीचा आजचा गुरुवार. तर खूप मस्त वातावरण झालेलं आहे सगळीकडे, असं दैविक शक्ती जशी म्हणतो ना आपण तशा पद्धतीने झालेलं आहे. आणि आता छान असं मी लक्ष्मी अष्टक म्हणून घेते. तर गुरुवारी ना मी सगळ्या सेवा करत असते, श्रीसूक्त म्हणत असते, लक्ष्मी अष्टकम वाचून घेते. त्यानंतर मग जे आपले लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्रचा जाप करत असते. सगळ्या रिलेटेड गोष्टी ज्या गुरुवारी आपल्या महालक्ष्मी आईच्या आहेत त्या सगळ्या करते. तसंच मग गजानन महाराजांचं सुद्धा बावन्नी जरी म्हणते मी दर गुरुवारी. आणि त्याच्यामुळे काय होतं, आपल्यालासुद्धा छान वाटतं आणि आपल्या अवतीभोवती ना एक पॉझिटिव्ह वाईब्सचं वलय तयार होतं. आणि बघा छान
आता आमचा गोंडू जेवणार आहे. काय करणार आहे गोंडू, तू सांग फ्रेंड्सला. काय जेवणार आहे तू? भातू खाणार आहे.
आणि आता सगळं हे चाललेलं आहे खेळाखेळी. तर खेळाखेळी म्हणजे कसं ते आता बड्डे, तर मग बड्डेचं मी ऑनलाईन पार्सल मागवलं होतं बड्डे डेकोरेशनचं, तर ते आता रिसीव्ह झालेलं आहे मला. आणि मग आता ते खेळणं चाललंय जेवता जेवता. हे की नाही वीरा, काय करतोय तू? बोलून खेळतोय. तर मी तुम्हाला सगळं दाखवते बघा कसा मस्ती करतो विरांश आमचा. किती मस्ती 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 राहते आमच्या घरामध्ये बघा तुम्ही फक्त. घे बेबी बॉय, मोंडू बॉय,
विरांश
सांग फ्रेंड्सला काय काय करतो वीरू? मस्ती मस्ती करतो, जेवण करतो, वरण भाता खातो, हे की नाही? घे बेटा.
खाताय, एकीकडे बलून सोबत खेळत होता आणि मग एक एक घास खात होता, असं जेवण चाललं होतं. तर मग मी पण त्याला भरवलं आणि नंतर मग झोपला. मग दुपारी उठला तर बघा दुपारची मस्ती.
ते माऊ काय म्हणू, तू काय करते ते सांग ना मम्माला. हा सांग ना. ओय माझी मनू झाडांना पाणी टाकते बघा फ्रेंड.
तर बघा आता संध्याकाळ झाली, छान असे दिवे लावून घेते आणि नंतर मग दिवे वगैरे लावते. आणि आज पारायणाची सुद्धा सांगता आहे. आरवच्या पप्पांनी गजानन महाराजांचं पारायण केलं होतं, त्याचीसुद्धा सांगता आहे. तर मग आता 21 मोदक वगैरे बनवायचे आहेत, तर ते येतील ना तेव्हाच मग ते नैवेद्य वगैरे दाखवेल. आणि बघा किती सुंदर असं देवी आईचं रूप दिसतंय, गजानन महाराजांचं बघा किती छान असं सगळं फोटो वगैरे ठेवून मी मस्तपैकी मांडणी केलेली आहे. आणि बघा इथे पारायण, तर बघा इथे आरव आता कर्पूर आरती करतोय.
बस बस बस.
संध्याकाळ झाली ना तर आरव रोज शंख वाजवायला शिकलाय. आता रोज छान शंख वाजवतो तो आता. आणि जर आपण शंख वाजवला ना तर खूप मस्त वाटतं घरामध्ये, पॉझिटिव्हिटी येते पूर्ण घरामध्ये. तर आणि शंख वाजवलेला सायंटिफिकलीसुद्धा आपल्या दृष्टीने खूप चांगला असतो आपल्या शरीरासाठी. त्याच्यामुळे बघा तो किती छान एवढ्या लहान वयात शंख वाजवतोय. आणि तो जेव्हा शंख वाजवतो ना तर खूप मस्त वाटतं, अगदी प्रसन्न वाटतं. आणि त्यानंतर मग आता बनवायचे होते मला 21 मोदक, गजानन महाराजांचं यांचं पारायण होतं आज. तर ते 3 दिवसाचं पारायण लावलं होतं, तर ते संपलं होतं. मग आज शेवट होता त्याचा. तर मग त्याच्यासाठी नैवेद्य म्हणून 21 मोदक बनवावे लागतात. तर मग आपल्या गुळाचा शिरा म्हणतो ना आपण, तसंच गव्हाच्या पिठात जसा गुळाचा शिरा बनवतो त्या पद्धतीने बनवून 21 मोदक ठेवायचे असतात.
तर संध्याकाळी छान अशी देवीची आरती सुद्धा केली आणि गजानन महाराजांचं पारायण केलं, स्वामी महाराजांचं सुद्धा पारायण केलेलं आहे, कुंकुमार्चन केलं श्रीयंत्रावर आणि खूप छान अशी माझी पूजा मांडलेली होती. आणि बघू शकता तुम्ही देवी आईचं स्वरूप किती सुंदर दिसतंय. तर श्रीयंत्रावर सुद्धा कुंकुमार्चन केला, देवी आईची ओटी वगैरे भरलेली होती आणि खूप छान प्रसन्न वातावरण वाटतंय घरामध्ये. सगळीकडे धूप दीपाचा सुगंध दरवळतोय आणि खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स येतात घरामध्ये. खूप मस्त दिवस गेला आजचा. आणि गुरुवार म्हटला म्हणजे खूप छान असा देवपूजेचा वार असतो आपला, खूप छान अशी देवाची भक्ती करतो आपण. तर छान अशी माझी पूजा सगळी संपन्न झालेली आहे आणि पारायण वगैरे सगळं झालेलं आहे. तर आरती वगैरे करून आता देवीला नैवेद्य दाखवते आणि उपवास सुद्धा सोडायचा आहे. तर आता मी लागते स्वयंपाकाला आणि आता माझा व्हिडिओ मी इथेच संपवते. अपेक्षा करते की मी माझा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तर भेटूया अशाच एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. तर चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओत. बाय.